साकव बांधकामांचा मंजूर निधी इतरत्र वापरल्याने आदिवासी बांधव संतप्त. मुरबाड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील फांगुळगव्हाण ते मोरोशी आश्रमशाळेदरम्यान असलेल्या ओढ्याला साकव नसल्याने फांगुळगव्हाण येथील जवळपास सत्तर ते ऐंशी शाळकरी मुलांना पावसाळ्यात शाळेत जाताना ओढ पार ओढा पार करताना पाण्याच्या प्रवाहात वाहून जाण्याची शक्यता असल्याने तेथील आदिवासी बांधवांनी स्वखर्चाने लाकडी साकाव बांधला. संबंधित साकावासंदर्भात मोठ्या प्रमाणात बातम्यांच्या माध्यमातून शासनावर टीका करण्यात आल्याने शासनाने बातम्यांची दखल घेऊन संबंधित ओढ्याला साकाव बांधण्यासाठी निधी मंजूर केला. मात्र मंजूर निधी साकाव बांधण्यासाठी न वापरता इतरत्र खर्च करण्यात आला. याबाबत ग्रामस्थांनी ठेकेदाराला विचारले असता त्यांनी सांगितले की नऊ लाखांच्या निधीमध्ये साकावाचे बांधकाम होत नाही असे उत्तर दिल्याने फांगुळगव्हाण ग्रामस्थांकडून पंचायत समितीच्या बांधकाम खात्याच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत असून ठेकेदाराचे बिल देण्यात येऊ नये अशी मागणी केली गेली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार. आज इथं आम्ही पालक व ग्रामस्थ मंडळ फांगुळगव्हाण इथे जमलेलो आहोत. इथं आम्ही जून जुलै महिन्यात इथं प पाणी खूप येते आणि आम्ही आमची मुलं सत्तर ते ऐंशी मुलं इथून दररोज आश्रमशाळेत जातात. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी मिळून इथं एक छोटासा साकाव तयार केला होता, पण तो पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला. त्यासाठी आम्ही आदिवासी प्रकल्पाकडे मागणी केली होती, त्यांनी निधी पण मंजूर केला होता, पण तो निधी इथे न वापरता दुसऱ्या कामासाठी वापरला गेला आहे. यासाठी शासनाने दखल घ्यावी आणि तो साकाव इथे तयार झाला नाही कोणत्याही प्रकारचा, तुम्ही पाहू शकता अजून तशाच तसे काम चालू आहे. तो निधी दुसरीकडे वापरला आहे. त्यासाठी सरकारने या या प्रकारचे कॉन्ट्रॅक्टदार कोण
ठिकाणी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील या ठिकाणी म्हशाच्या वळावरती आम्ही आलेलो आहे. वारंवार या ठिकाणी आम्ही सी मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण या र म्हशाच्या वळासाठी हे जवळजवळ आश्रमशाळेमध्ये सत्तर ते ऐंशी मुले या ठिकाणी अपडाऊन करतात. तर त्या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. ती वारंवार बातम्या देऊन देखील शासनाला आणि आदिवासी उपाययोजनेमधून नऊ लाखाची निधी मंजूर झाली होती. ती नऊ लाखाची निधी मंजूर झाली असताना तो साकाव या ठिकाणी बांधण्यात आला नसून परस्पर कुठंतरी बांधण्यात आलेला आहे. असे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने शासनाला विनंती आहे की हा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवला आहे, तरी शासनाने याच्याकडे दखल घ्यावी याची.